नमस्कार, MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 11 फेब्रुवारीपासून बऱ्याच घटकांचे पोलीस भरतीचे ग्राउंड हे सुरू झालेले आहेत आणि आजच पहिल्याच दिवशी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. पोलीस भरतीच्या ग्राउंडला गेलेल्या एका उमेदवाराचा हा 1600 मीटर मारताना मृत्यू झालेला आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बीड जिल्हा पोलीस भरतीसाठी गेलेल्या एका उमेदवाराचा 1600 मीटर मारत असताना हा मृत्यू झालेला आहे. डिहायड्रेशनमुळे त्याला हार्ट अटॅक आलेला आहे व त्यामुळे या उमेदवाराचा मृत्यू हा झालेला आहे. परळीतील दीपक वावळ असं या उमेदवाराचं नाव आहे आणि या उमेदवाराला बीड जिल्हा रुग्णालय येथे नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. तर मित्रांनो, आता पोलीस भरतीच्या ग्राउंडची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्यामुळे जे उमेदवार आता ग्राउंडला जात आहेत त्यांनी काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सर्वात अगोदर दीपक वावळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता जे उमेदवार ग्राउंडसाठी जाणार आहेत त्यांनी काही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला ग्राउंडला जाताना सकाळी लवकर ग्राउंडला जायचं आहे, जेणेकरून ऊन पडण्याच्या अगोदर तुमचं ग्राउंड हे लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याचबरोबर ग्राउंडला गेल्यानंतर तुम्हाला सकाळी काहीतरी थोडा नाश्ता करायचा आहे, उपाशी पोटी ग्राउंडला जायचं नाही. त्याचबरोबर ग्राउंडला गेल्यानंतर 1600 मीटर असेल, रनिंग करण्या अगोदर तुम्हाला थोडं वर्कआउट करायचं आहे. रनिंग करत असताना सुरुवातीला हळूहळू सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर शेवटी तुम्हाला संपूर्ण ताकद ही लावायची आहे. त्याचबरोबर रनिंग करत असताना तुम्हाला तुमच्या श्वासावरती नियंत्रण हे ठेवायचं आहे. चक्कर येत असेल, मळमळ होत असेल, त्याचबरोबर छातीमध्ये दुखत असेल तर तुम्हाला थांबून जायचं आहे. त्याचबरोबर ग्राउंडला गेल्यानंतर कोणत्याही अंमली पदार्थाचा वापर, त्याचबरोबर गोळ्या असतील, इंजेक्शन असतील यासारख्या पदार्थाचा वापर तुम्हाला हा करायचा नाही. आज ही जी घटना झाली आहे यामधून तुम्हाला सर्वात महत्त्वाचं शिकायचं आहे की भरती ही महत्त्वाची आहे, परंतु त्यापेक्षाही जास्त तुम्हाला तुमचं आयुष्य महत्त्वाचं आहे. आता एकंदरीतच या उमेदवाराच्या मृत्यूनंतर प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर या उमेदवाराला आर्थिक मदत ही प्रशासनाकडून झाली पाहिजे आणि अशा गोष्टी का घडतात याचा विचार देखील पोलीस प्रशासनाने हा केला पाहिजे. तरी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.